फटाके वाजवू नका असं सांगणाऱ्या इचलकरंजीतील ब्युटी पार्लर चालक महिलेला सराईत दोन गुन्हेगारांसह पाच जणांनी दगडानं मारहाण केली आहे. शिवाय लोखंडी एडक्यानं केलेल्या हल्ल्यात पूनम कुलकर्णी गंभीर जखमी झाल्या. या गुंडांनी ब्युटी पार्लर आणि शेजारील दुकानाचं सुद्धा नुकसान केलंय. मंगळवारी रात्री घडलेल्या या घटनेबद्दल पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ, अविनाश पडियार याच्यासह पाच जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. विशेष म्हणजे यातील गुंड नदाफवर हद्दपारीची कारवाई झाली आहे, पण गेल्या महिन्याभरात त्यानं तीन गुन्हे केले आहेत. इचलकरंजीतील गावभाग परिसरात राहणाऱ्या पूनम कुलकर्णी यांचं जगताप तालीमजवळ ब्युटी पार्लर आहे. मंगळवारी रात्री सलमान नदाफ, त्याचा मित्र अविनाश पडियार, अर्सलान सय्यद याच्यासह पाच जणांनी फटाके वाजवले. त्यापैकी एक फटाका कुलकर्णी यांच्याजवळ येऊन पडला. त्यामुळं इथं फटाके लावू नका असं पूनम कुलकर्णी यांनी सांगितलं. त्यानंतर सलमान नदाफसह पाच जणांनी कुलकर्णी यांना शिवीगाळ करून दगड आणि लोखंडी एडक्यानं मारहाण केली. तसंच ब्युटी पार्लरचा दरवाजा, खिडक्या आणि शेजारील दयानंद लाड यांच्या दुकानाचं नुकसान केलं. पूनम कुलकर्णी यांच्या फिर्यादीनुसार पाच जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान ही घटना घडण्यापूर्वी याच गावगुंडांनी एका इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मरवर दगडफेक करून वीज पुरवठा खंडित केल्याची शक्यता आहे. या गुंडांपैकी सलमान नदाफवर हद्दपारीची कारवाई झाली आहे, पण गेल्या महिन्याभरात सलमाननं इचलकरंजीत येऊन तीन गुन्हे केलेत. सलमान आणि अविनाश यांच्यावर चिकोडी पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा आहे. त्यामुळे अशा मुजोर आणि मस्तवाल गावगुंडांना पोलिसांनी धडा शिकवण्याची गरज आहे.